फ्लावरचे काय भाव झाले आज? तुमचं काय भाव गेले फ्लावर?
अहो आमची 50 रुपये गेली हो, काय परवडत सांगा बरं तुम्ही.
कोणती कोणती व्हेरायटी?
ही 764.
764.
हा,
कुठपर्यंत, कुठून कुठपर्यंत भाव झाले आज?
50 ते 90 रुपये.
50 ते 90.
हा,
90 गेल्या, पण त्याला हाय क्वालिटी गेल्या त्या कमी होतील इकडे निलावात.
अच्छा,
या माणसाची फुलवर पुकारली हो दादा, दादा ये रे दादा ये.
तुमची काय भाव गेली?
फुलवर पुकारली तशी गाडी
बोला तुम्ही बोला.
तुमची काय भाव गेली दादा? घेतली नाही?
राहिले कुणी काय
माल खराब आहे का?
नाही, माल चांगला आहे.
मालाला काय अडचण?
हो, माल एकच नंबर आहे.
अच्छा,
काय बोलायचं
किती भाव किती पाहिजे तरी? भाव किती पाहिजे तेव्हा परवडतं?
आम्हाला 120 130 रुपये भाव पाहिजे.
ठीक आहे.
अहो आम्हाला गाडी भाडं जर मी म्हणतो 15 रुपये, त्याच्यानंतर टोल नाका आहे आमच्या गाडीला, प्लस या बाईला 2 रुपये आम्हाला द्यायला लागती, आडत्याला 2 रुपये द्यायला लागती, काय शिल्लक राहत आम्हाला?
हां हां, अच्छा, बरोबर आहे. तरी भाव वाढायला पाहिजे अजून.
17 रुपयाला साडी झाली साहेब.
17 रुपयाला?
हा, 1700 रुपयाची एक गोण आहे तिला टाकायला.
अच्छा, बरोबर आहे.
करोनात वाटून त्याच्यात मरायचे का आम्ही?
ठीक, चला, भाव अजून वाढायला पाहिजेत.
हा हा, वाढायला पाहिजे. आमची इच्छा आहे 100 रुपये तरी जायला पाहिजे बा असं.
ठीक आहे, धन्यवाद दादा. ठीक आहे, धन्यवाद दादा. आजचे चांगल्या मालाचे बाजारभाव झालेले आहे. शिमला मिरची 200 ते 250 रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचे नंदिता व्हेरायटीचे कारले पाहू शकता मित्रांनो, हे गेलेले आहे 370 रुपये कॅरेट. नंदिता व्हेरायटी कारले 370 रुपये कॅरेट. अशा प्रकारचे 811 व्हेरायटीचे कारले पाहू शकता मित्रांनो, गेलेले 400 रुपये कॅरेट. दादा किती कॅरेट आणले होते आज? किती कॅरेट आणले आज? हां, 20 कॅरेट. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
वैतरणा
वैतरणा, तालुका, जिल्हा नाशिक. धन्यवाद. 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो, 811 व्हेरायटी कारले. अशा प्रकारचे वांगे पाहू शकतो मित्रांनो, 811 व्हेरायटीचे माल झालेला आहे 430 रुपये कॅरेट कारले, 430 रुपये कॅरेट, 811 व्हेरायटी कारले. आजचे चायना काकडीचे भाव झालेले आहेत 200 रुपयापासून ते 280 रुपयापर्यंत कॅरेट. 20 किलो वजन, 200 ते 280 रुपयापर्यंत कॅरेट. नेत्रा काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो, 200 ते 250 रुपयापर्यंत कॅरेट. नेत्रा काकडी 200 ते 250 रुपयापर्यंत कॅरेट नेत्रा काकडी अशा प्रकारचा माल गेलेला आहे.
काकडी किती आणली आहे कॅरेट आज?
18.
काय भाव गेली?
350 रुपये.
कोणती व्हेरायटी दादा ही? शाईन. किती तोडा आहे तरी?
तिसरा.
दुसरा तोडा. प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो, शाईन व्हेरायटी 350 रुपये कॅरेट. आता परत 2 दिवसांनी का परत 4 दिवसांनी?
दुसऱ्या परवा.
माऊली कुठले गाव कोणतं आपलं?
देवसाने.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद दादा. 350 रुपये कॅरेट शाईन काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. ही काकडी गेली. ही काय भाव गेली भाऊ? 62, 362. ही शाईन का? 362 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. शाईन काकडी 362 रुपये कॅरेट. हा किती तोडा दादा?
दुसरा आहे.
काय भाव गेला? 425 गेली.
400 म्हणजे.
दुसरा तोडा शाईन काकडी अशा प्रकारचा माल मित्रांनो 425 रुपये कॅरेट. हे कमी निघाले का हो?
हा.
चांगला भाव. ठीक आहे, धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं?
नांदगाव बांधारा.
तालुका?
इगतपुरी.
इगतपुरी. धन्यवाद. 425 रुपये कॅरेट. दुसरा तोडा मित्रांनो शाईन काकडी 150 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे गेलेले आहेत हे 150 रुपये कॅरेट. 170 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे 170, 170 रुपये कॅरेट लाल वांगे. 300 रुपये कॅरेट अशा प्रकारचे माल पाहू शकता मित्रांनो लाल वांगे. ओ मेघना का अर्जुन?
अर्जुन अर्जुन.
अर्जुन व्हेरायटी.
हा, ये शेतकरी.
काय भाव गेले बंधू? 300. ठीक आहे, धन्यवाद दादा. 300 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. माल एकदम निवडून आणला, सुपर माल आहे.
सुपर माल आहे, नवा माल आहे.
हां माऊली कुठले गाव कोणतं आपलं? गाव, तालुका? नाशिक. धन्यवाद. 300 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 15 किलो भरती.
हो, रोज बघतो बरं का तुमचे व्हिडिओ.
हा
रोज रोज.
माऊली लाल वांगे किती आणले होते आज?
15.
काय भाव गेले?
450.
3150ला 7 कॅरेट. मेघना व्हेरायटी का?
मेघना.
याच्यावरती नाही ना भाव?
नाही, याच्यावरती नाही.
कमीत कमी भाव कुठपर्यंत आहे?
कमीत कमी गेले ना 200 पासून.
200पासून. 200 का 100?
100.
100 रुपयापासून आहे. जसा माल तसा भाव.
100 आहे ना.
ठीक आहे. आता उद्या का परवा पुढची चक्कर?
रोज आहे, रोज गाडी राहते.
रोज. <laughs> धन्यवाद. एका दिवसात तोडायला येतं?
नाही नाही, दुसरे राहते ना.
प्लॉट मोठा आहे.
हां, प्लॉट मोठा आहे.
धन्यवाद दादा.
भाऊ, किती दिवसापासून हे आपलं चालू झालेले आहे वांगे अण्णा?
ते 4 महिने 5 महिने होत आले, 4-5 महिने होत आले.
4-5 महिन्यापासून. आणि हाच भाव समांतर आहे का?
आज भाव समांतर आहे.
थोडा
40वा तोडा आहे आता.
40वा तोडा. आज किती कॅरेट आणले होते?
हा, अजून तर आज 15 कॅरेट होते ना.
ठीक आहे, आता उद्या परत.
उद्या परत 15-20.
ठीक आहे, धन्यवाद दादा. एवढा चांगला माल ना, 120 रुपये कॅरेट गावठी वांगे मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. मालाला काही वांग्यांना कलर कमी आहे. 120 रुपये कॅरेट गावठी वांगे होऊन जाईल. 180 रुपये कॅरेट अशा प्रकारचा वांग पाहू शकता मित्रांनो. मालाला कलर कमी आहे. 100. दादा, पंचगंगा काय आहे? राकेश राकेश व्हेरायटीचा वांग पाहू शकता मित्रांनो. 180 रुपये कॅरेट अशा प्रकारचं वांग केलेलं आहे. भाऊ, पंचगंगा काय आहे? गावठी. हा, पंचगंगा ना. 217 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे मित्रांनो. गावठी वांगे 217 रुपये कॅरेट. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. चांगले वांग्यांचा आजचा बाजारभाव झालेला आहे. माऊली, कुठून कुठपर्यंत बाजारभाव झाले आज वांग्याचे भरता? हे काय भाव गेलं? 211. 211 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला मित्रांनो. गॅलन वांगे, भरता वांगे 211 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा कमी कलर माल असलेला माल पाहू शकतो मित्रांनो. हा गेलेला आहे 300 रुपये कॅरेट दोडका. 300 रुपये कॅरेट दोडका. 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. निर्मल व्हेरायटी 400 रुपये कॅरेट. 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेलेला आहे. दोडके अशा प्रकारचा माल गेला आहे 520 रुपये कॅरेट. निर्मल व्हेरायटी 520 रुपये कॅरेट. अशा प्रकारची सोरठ व्हेरायटीचा दोडका पाहू शकता मित्रांनो. केलेला आहे 550 रुपये कॅरेट. सोरठ व्हेरायटी दोडका 550 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. निर्मल व्हेरायटी गेलेले 187 रुपये कॅरेट, 187. निर्मल व्हेरायटी 187 रुपये कॅरेट.
किती व्हेरायटी होई?
निर्मल.
किती कॅरेट आणले आज?
हा.
किती कॅरेट आणले होते?
14.
14 कॅरेट.
हा.
काय भाव गेली?
264.
264 रुपये कॅरेट. याच्यावरती पण भाव आहे का बंधू?
आहे ना.
कुठपर्यंत पोहोचले आज?
300 रुपयापर्यंत.
आज ना 264 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. निर्मल 48 व्हेरायटी, 264 रुपये कॅरेट. तुमचं काय भाव गेलं? दुधी?
पंकज पंकज.
बघू काय भाव पडली?
काय 235.
235. हीच ना निर्मल ना?
विनिदा.
हा.
विनिदा.
व्हेरायटीचं नाव?
हा.
नवीन आली का? 235 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा. नाव सांगा ना परत व्हेरायटीचं.
विनिदा.
विनिदा. धन्यवाद. 235 रुपये कॅरेट.
पंकज पंकज.
माऊली, आज काय भाव झाले? ओ, भाव सांगा.
ये इकडे ही गाडी आता त्यांना काय झाली, मी बसलो निवांत.
दादा, काय भाव झाली म्हणतात? 350. 350 रुपये कॅरेट असं प्रकारचा माल मित्रांनो. 8 ते 9 किलो वजन. हे काय काय भाव काढला आज कोबी?
आज काय 40 50 40 50 40 50.
तोच भाव चालू आहे ना?
तोच भाव चालू आहे ना.
ठीक आहे, धन्यवाद. काय दादा? शाहू टोमॅटो.
अरे सोना आहे.
200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. एकदम कडक.
कडक एकदम.
माल सुपर आहे, टाईट आहे. हा, 8 दिवस जसा आहे तसा राहील. <laughs> काय भाव काढला गोल्टी?
120, हा 220.
120. हा, 220. हा.
कवा शेतकरी कवा संपत आमचा माल.
नमस्कार भाऊ, काही बोवणी झाली का नाही? किती काय? 220 ना?
220 काकडी.
टमाटा विरांग ना?